ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. महापालिकेच्या नवीन मुख्यालयाचे काम वेगाने करण्याच्या आयुक्तांनी सूचना दिल्या आहेत. खांदा कॉलनीच्या ब्रिजला लागून असणारी काळसेकर अभियांत्रिकी महाविद्यालयाजवळ पनवेल महानगरपालिकेच्या मुख्यालयाची भव्य दिव्य इमारत उभारली जात आहे. नुकताच मुख्यालयाच्या कामाचा आढावा आयुक्त डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी घेतला. यावेळी महानगरपालिकेच्या मुख्यालयाचे काम वेगाने करण्याच्या सूचना आयुक्तांनी दिल्या. उपायुक्त डॉक्टर वैभव विभाते, कार्यकारी अभियंता संजय कटेकर, अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. तळघरासहित 6 मजली बांधण्यात येणाऱ्या या इमारतीच्या सध्या तिसऱ्या मजल्याचे काम सुरू आहे. सुमारे 4,08,063 चौरस फूट क्षेत्रामध्ये ही इमारत बांधली जात आहे. ही इमारत इंडियन ग्रीन बिल्डिंग काउन्सिल यांच्या प्लॅटिनम रेटिंगची ग्रीन बिल्डिंग होणार आहे. त्या दृष्टीने या इमारतीची संकल्पना वास्तुविशारद हितेन सेठी यांच्याकडून करून घेण्यात आली आहे. त्याच पद्धतीने या इमारतीच्या बांधकामाचे साहित्य वापरले जात आहे. या इमारतीमध्ये 224 आसन क्षमता असलेले एक महापालिका मुख्य सभागृह, एक बहुउद्देशीय सभागृह, 2 समिती सभागृह, टेरेसवरती आर्ट गॅलरी उभारण्यात येणार आहे. या इमारतीमधील 2 स्वागत कक्ष व पार्किंग येथील 2 पिलर्समधील अंतर जास्त असल्यामुळे या ठिकाणी grid slab, widened slab, post terrace पद्धतीचे स्लॅब टाकण्यात येत आहेत. इमारतीचे स्थापत्य विभागाचे काम 40% पूर्ण झाले असून स्थापत्य संबंधीचे सर्व एप्रिल 2025 पर्यंत पूर्ण होण्याचा विश्वास प्रकल्प अभियंता यांनी दिला. याबाबत यावेळी कंत्राटदाराला देखील सूचना करण्यात आल्या असून त्याबाबत दैनंदिन नियोजन करण्यात आले आहे. या कामाच्या दैनंदिन तांत्रिक बाबीकरता स्वतंत्र अभियंत्याची नियुक्ती पनवेल महानगरपालिकेने केली आहे. या कामाचा दर्जा सर्वोत्तम राहावा याकरता वेळोवेळी VJTI या नामांकित शासकीय महाविद्यालयाच्या विशेष तज्ज्ञांकडून त्रयस्थ तांत्रिक लेखापरीक्षण केले जात आहे. या कामाचे स्टील व सिमेंट हे आंतरराष्ट्रीय स्तरावर नावाजलेल्या व दर्जेदार पुरवठा करणाऱ्या कंपनीकडूनच घेणे बंधनकारक केले आहे, अशी माहिती प्रकल्प अभियंता संजय कटेकर यांनी दिली. इमारतीचे काम प्रगतीपथावर असल्याचे पाहून आयुक्तांनी समाधान व्यक्त केले. भविष्यात स्थापत्य कलेचा अद्वितीय उदाहरण म्हणून गणली जाणारी महापालिकेच्या मुख्यालयाची इमारत पनवेलकरांची अस्मिता ठरणार आहे. त्यामुळे वेगाने कामे पूर्ण करण्याच्या सूचना आयुक्तांनी यावेळी उपस्थित अधिकारी वर्गास दिल्या.